करणार होतो ते आता पुढं ढकललेलं आहे. त्यामुळं आंतरवालीकडं एकाही मराठा बांधवांनी उद्या येऊ नका, आज रात्री सुद्धा येऊ नका कोणीच, ही सगळ्यांना विनंती आहे. आपण ठरवलं होतं की 8 जूनला आंतरवालीत आमरण उपोषण करायचं, परंतु आपलं आमरण उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाही आहे तिथं त्या गावात, म्हणजे आंतरवालीमध्ये. कारण पण असं आहे की गाव चांगलं आहे, त्यांच्या गावाला आपल्यामुळं अडचण येते असं जर त्यांचं म्हणणं असेल तर गाव अडचणीत येऊ नये, गावचे लोक अडचणीत येऊ नये, ही आपली भावना आहे. त्याच्यामुळं आपलं तिथं आता आमरण उपोषण करायला मन लागत नाही. त्यामुळं आपण आंदोलन 8 जूनला कुठं करायचं, काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे. या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय, ज्यासाठी हा व्हिडिओ बनतोय, त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतोय की ते गाव अडचणीत यायला नको. कारण काय असतं, एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं, दिसतंय ते सरळ सरळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची, काही करायचं असं जर काही अंदाज असतो, मग तो गावावर ढकलायचं. मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे, सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला हाणायचं, पुन्हा गाव अडचणीत आणायचं, किंवा ते गाव अडचणीत कसंही हा जर डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार तो वागत असतो. या कोणी बी असू द्या, त्याच्या मनात जर उद्देश भांडणं करायचा असला तर तो मोगम कोणाला बोलतो, भेटतो, रामराम करतो, काय चाललं विचारतो, असली भाषा वापरतो, कोणाच्या मुद्दाम घरी जाणार, गावात फिरणार, त्याचा उद्देश असा असतो. मग अंदाजा तेव्हाच लक्षात येतो, कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो तेव्हाच उद्देश लक्षात येतो. मला कोणीतरी बोलावं, मला कोणी शिव्या द्याव्यात, मला कोणी गावाच्या बाहेर जा म्हणावं, अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो. नसता ज्याला हे करायचंच नाही, काही घडून आणायचं नाही, तो माणूस असं करत नाही, गप घरी राहतो स्वतःच. पण जो गल्लोगल्ली हिंडतो, काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा, मला कोणतरी बोललं पाहिजे, किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दाम, की कोणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं, असा उद्देश काहीतरी करायचा. मग पुन्हा सरकारनं डाव ठरलेला असतो तो, तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत, मग तो जास्त छाती फुगून चालत असतो लोकांपुढं. मग त्या लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो, छाती फुगून चालतो, गाड्या घेऊन गावात हिंडतो. मग ते त्याला तीच उद्देश घडून आणायचा असतं, मुद्दाम बोलायचं, मुद्दाम काहीतरी काडी करायची, कारण सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही आहे तो मागं, तो फेर मुद्दाम हे कर, म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात. मग ते ढकलेणार आमच्यावर किंवा गावकरी मागे. आता गावकऱ्यांची इच्छा आहे, प्रामाणिकपणाने सांगतो, हे सगळे गावकऱ्यांची इच्छा आहे की आंदोलन इथंच करायचं.
आंदोलन दुसरीकडे करायचं नाही, कारण ही पवित्र भूमी आहे, ही मराठा समाजासाठी लढली. हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्र भूमी आहे, ही मराठ्यांसाठी लढती, ही मोठी गाव लढले. पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणणं ठरलं, मग ते थोडे असते बोटाला मोजायची, 4-5 हजार लोकसंख्या आहे गावाची, बाकी एकीकडून असेल गाव. पण जर 4-5 जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं, सरकार आपल्या पाठीशी, तर ते होऊ शकतं, गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं. मला गाव अडचणीत आणायचं नाही, आंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही. आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे की जातीय लोक गावात बोलत नाही कोणी, आमकं नाही कोणी, तमकं नाही कोणी, ते राहिला नाही कोणी कोणाला. तुमचं गाव तुम्ही गुन्हे गोविंदाने नांदा, तुम्ही सुखात राहा, तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे. तुम्ही तुमचं गाव प्रेमानं राहा, माझ्यामुळं तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको, म्हणून माझीच अशी इच्छा झाली. आता त्यांचा खूप हट्ट होता, आता हे सगळेजण आहेत, पण माझीच इच्छा आहे की नको, आपण त्या गावात नाही केलेलं बरं, कारण हे लोक घडून आणतील, पुन्हा ते माझ्या समाजाला डाग लागन महाराष्ट्रात की मराठ्यांनी असं केलं, घडतेन हेच काहीतरी दंगल घडून आणते, पुन्हा पोलिसांच्या हातून पुन्हा आंतरवालीला मार बसवते आणि पुन्हा ते म्हणणार की आम्ही निवेदन दिलं होतं, कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, गावाला त्रास होणार आहे, गावावर हल्ला होणार आहे, असं होणार आहे, करणार तेच तेच घडून आणणार. शेवटी मराठ्यांनीच मराठ्यांना हरवायचं ठरवल्याच्या नंतर उद्देश मनात जर पक्का असला की हे करायचंच तर ते करू शकते. त्याच्यामुळं माझीच इच्छा आहे की आपला शक्यतो म्हणतोय मी, आंतरवालीत आपल्याला 8 जूनला उपोषण नकोच आहे. आपण ते कुठं करायचं काय करायचं ठिकाण तुम्हाला लवकरच समाजाला, मराठा समाजाला आपण करू, पण मी हटत नाही. मी समाजाला विचारणार, मी बाहेर पडणार. जर यांची इच्छा आहे आमच्या गावात आंदोलन नको, तर आपण का बळच करावं, आपण त्यांच्या गावात का बळच करावं, आंदोलन नाही करावं, अशी माझी आजची भावना झाली. ते नाही करायचं. मी महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाजाला विचारतो, आंदोलन करायचंय, कुठं करायचं, काय करायचंय, मी माझ्या मायबाप समाजासाठी लढायला तयार आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कधीच यशस्वी नाही होऊ देणार, मी सरकारला कधीच नाही यशस्वी होऊ देणार, कधीच कधीच नाही होऊ देणार. कारण ते कोण आहेत काय आहेत हे सगळ्याला माहिती आहे, का करतेत हे सगळ्यांना माहिती आहे. आमचा त्यांच्यावरती काही राग नाही, रोष नाही, काय नाही, काही त्यांनी केलं ते योग्य केलं असं आम्हाला आता समजतोय. आम्ही लढलो, गावाने माझ्यावर खूप माया केली, खूप प्रेम केलंय, त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा, आंतरवालीकराचा मनापासून धन्यवाद आहे, आभारी सुद्धा आहे. कारण आंतरवालीकरांनी मराठा समाजाची खूप सेवा केली.
बाकीचे सगळ्या मराठा समाजाचे लोक आहेत इथं की करायचंच म्हणून, तरी माझीच इच्छा आहे वैयक्तिक की नको, तुमच्या गावावर अडचणी आणतील हे लोकांनी जाणून बुजून षडयंत्र सरकारनं रचलेलं आहे, ते असंच घडून आणा म्हणून, आणि ते घडून आणू शकतेत. गावाला त्रास नको, तुमच्या तुमच्या लोकांनाही त्रास नाही झाला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. मी आक्रस्ताळेपणा करणारा नाही आहे, हट्ट गाजणार नाही, करायचं तर मला तिथंच करायचं. पण आत्ता जे ह्या 2 घंट्यात जे एकूण चित्र दिसलंय सगळं, ते काय चित्र काय काय नाही, मी तुम्हाला हे 8 तारखेला सांगत काय चित्र होतं आज. म्हणजे मी मग अशी म्हणलोय 8 जूनला अंतरवालीतच करणार, आता का नको म्हणतोय, का दुसऱ्या गावात का करायचं म्हणतोय, किंवा दुसरं ठिकाण आमरण उपोषणात का निवडायचं म्हणतोय, ते 2 घंट्यात जी एकूण परिस्थिती त्याच्यावरून मी सांगायला लागलोय की आणि का ह्या 2 घंट्यात का घडलं की आपण 8ला सुद्धा अंतरवालीत आता नाही म्हणतोय, याच्यासाठी तुम्हाला 8 तारखेला सांगाल मी की या 2 घंट्यात काय काय प्रक्रिया घडलेली. त्याच्यामुळं हे गाव अडचणीत येणं मला असं दिसतं, सरळ सरळ दिसायला लागलं की आणणार आहे, येणार आहे म्हणजे आणणार आहे, हे 100% अंतरवाली गाव अडचणीत आणणार आहे. हे पक्का प्रचंड मोठं ठरून षडयंत्र. हे निवेदन नुसतं षडयंत्र नाही आहे, हे नुसतं निवेदन षडयंत्र नाही, याच्या मागं 4-5 षडयंत्र आणखीन रचले, 4-5 षडयंत्र आणखीन रचले की त्यांच्यावरच त्यांना हल्ला घडवून आणायचा किंवा त्यांचं त्यांना करायचं सांगायचं आम्ही म्हणलो होतो कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, आम्हाला अमकं करायला लागले तमकं करायला लागले, हे गावात नकोच आमचे आंदोलन, आम्ही सांगितलं होतं आधीच, मग सरकार येणार पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब.